उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
राज्याचे वस्त्रोद्योग कॅबिनेट मंत्री संजयजी सावकारे यांचे धुळे शहरातील चाळीसगाव रोडवरील भारतीय जनता पक्षाचे नवीन कार्यालयास भेट देऊन पाहणी केली. यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र रिपीट गजेंद्र अंपळकर त्यांनी त्यांचे स्वागत केले. नव्याच बांधण्यात येत असणारे अत्याधुनिक भाजपाचे कार्यालय असणार आहे. या कार्यालयात सर्वसुयुक्त असे प्रशस्ती हॉल देखील राहणार आहे. यावेळी माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय माग दादा मागे आता सुहास नाही नाही.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.